आज पंधरा ऑगस्टच्या आपण लाईव्ह टेलिकास्ट दाखवत आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरमाळा, केंद्र शिरसापूर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि ही पंधरा ऑगस्टची मुलांची परेड चालू आहे. झेंडावंदन झालेलं आहे आणि आमची अजय शिल्पा यांची कन्या पण आहे लाडू. बघा मित्र, किती शिस्तबद्ध परेड चालू आहे. आम्ही पुणेकर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचे. माझे संविधान माझा अभिमान. स्वागतम सुस्वागतम. सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तालुका बारामती. झेंडावंदन झालेला आहे आणि पंधरा ऑगस्टची परेड चालू आहे. लाईव्ह टेलिकास्ट पाहतात मित्र. स्वागतम सुस्वागतम. योगेश दादा आलेले आहे, स्वागत आहे योगेश दादा तुमचं आहे. आता आपण आलेलो आहोत केंद्रीय शिरसापूर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. जिल्हा परिषद शाळा आहे बारामती. इथे मुलांची परेड झालेली आहे, झेंडावंदन झालेलं आहे. जय हिंद, जय भारत. आणि बघा मित्र, मुलं कशी छान छान नटून आलेले आहेत आणि आता त्यांचा का शाळेमध्ये त्यांचा आता कार्यक्रम होणार आहे. खाऊ वाटपचा कार्यक्रम आहे. मुलांचे विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत. आता परेड झेंडावंदन झालेले आहेत, पाहुणे बसलेले आहेत.
एक साथ विश्राम होगे, विश्राम. एक साथ सावधान होगे, सावधान.
आणि बघा मुलं कसे छान छान नटून आले आहेत. आमचे लाडू पण आहे.
एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.
मा माननीय मान्यवर सगळ्यांनी आसन ग्रहण केलेलं आहे आणि गावाचे मान्यवर इथे बसलेले आहेत. आणि मुलं बघा कसे मस्त शिस्त बसलेले आहेत. छोटीशी शाळा आहे मित्र आणि किती शिस्तबद्ध आहे शाळा बघा मित्र. शिक्षा का अधिकार, सर्व शिक्षा अभियान, सर्व शिक्षा अभियान, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गारमाळ, शिरसापूर, तालुका बारामती. मान्यवरांनी आसन ग्रहण केलेलं आहे आणि शिक्षिका आणि मुख्याध्यापक यांनी आपण त्यांचे नंतर त्यांचं आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. स्वागतम सुस्वागतम.
अ, स्वागत आहे मित्र, सुस्वागत आहे Marathi one man show चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे. आणि आपण आता आलो आहे तालुका बारामती, जिल्हा पुणे. बघत असाल तर मी अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, झेंडावंदन झालेलं आहे आणि इथं किती सुंदर सुबक रांगोळी काढलेली आहे, पाहत असाल तुम्ही. अ, आज अ, भारताचा फिफ्टी एट अठ्ठावन्न स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्त बघा किती सुंदर सुबक रांगोळी काढून आणि आता छा छानसा मुलांचा अ, सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे आणि मान्य मान्यवर यांनी आसन ग्रहण केलेलं आहे. हे छोटी छोटी मुलं आहेत, त्यांचे पालक पण आलेले आहेत, त्यांचे <laughs> त्यांच्या मम्मी आणि अ, हे बघा सगळे पालक बसलेले आहेत. आणि आता थोड्याच वेळात सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. छान छानपैकी आपण हा लाईव्ह टेलिकास्ट आपण पाहत आहात. जिल्हा परिषद प्राथमिक शा- शाळा शिरसोबत, तालुका बारामती, only and only one man show channel आणि अजय डॉट शिल्पा चॅनलवरून. आता तिथे पण आमचे अजय दादा पण आहेत बघा इथे. अ, स्वागतम सुस्वागतम मित्र. किती छोटी छोटी मुलं आहेत बघा मित्र. बघा ही परी, बघा परी कशी छ- छानपैकी नटलेली आहेत मित्र. अ, स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये मित्र. मित्र, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्र. लाईव्हला तुम्ही शेअर पण करू शकता. तुम्ही जो लाईव्ह पाहताय तो तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करू शकता, जेणेकरून अ, बरेचसे आपले जे आपल्या महाराष्ट्रामधले जे आहेत ना आपले तुमचे नातेवाईक, त्यांच्या तुम्ही शेअर करू शकता. स्वागतम मित्र. बघा मित्र, आता थोड्याच वेळ सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. अ, मुलं बघा किती छान छान नटलेले आहेत.